मित्रांनो, प्रसादामध्ये मिळणारा सुंठवडा, आलेपाक आणि अगदी कुठल्याही वाटणाला त्याची स्वतःची असे सुंदर चव आणणारं हे आलं. अगदी चहासुद्धा आपला आल्याशिवाय पूर्ण होत नाही. आपल्या आनंदमळ्यात सध्या आता आलं लागवड सुरू आहे. मागच्या वर्षी सांगलीतून हे आल्याचं बियाणं आणलं होतं आणि मागच्या वर्षी जे बियाणाचे आपण हे तयार केलं ते आपण इथे एका ढिगात झाकून ठेवलं होतं. त्याला आता असे सुंदर मोड आलेले आहेत आणि आता हे मोड आल्यावरती ह्या आल्याची लागवड सुरू आहे. ह्या आल्या लागवडीचा पहिला टप्पा असतो ते असे गादीवाफे तयार करून घेणे. तुम्ही जे बघताय साधारण 2.5 फुटाचे हे गादीवाफे आहेत आणि आलं हे कंदवर्गीय पीक असल्यामुळे याला खाली जमिनीमध्ये भुसभुशीतपणा लागतो. त्याकरता जमीन पाण्यापासून वर राहण्याकरता म्हणून हे असे आपण गादीवाफे करतो आणि ह्या गादीवाफ्यावरती आत्ता हे आलं लागवड चालू आहे. आलं लागवडीच्या आधी आपण इथे आपल्या कोंबड्यांनी गेले 2-3 महिन्यामध्ये सुंदर प्रकारे तयार केलेलं हे पूर्णतः कुजवलेलं शेणखत आपण आधी ह्या वाफ्यांवरती इथे टाकून घेतो आहे अशा प्रकारे. मग या आल्याचे साधारण असे 2 ते 3 कंद एका तुकड्याला येतील असे आपण तुकडे काढलेत आणि याची आता आपण या गादीवाफ्यावरती लागवड करून घेतो आहे. असे उथळ खड्डे खणून त्यामध्ये शेणखत आणि माती हे ते आपण आलं टाकून झाकून घेतो आहे. थोड्याच दिवसामध्ये यातून सुंदर असे आल्याला धुमारे फुटतील आणि आपले अख्खं शेत पुन्हा हिरवगार होऊन जाईल. तुम्हालाही बघायचं आहे हे आलं कसं लावतात ते, तर आमच्या आनंदमळ्याच्या मान्सून फेस्टिवलला नक्की भेट द्या.